नमस्कार, रामकृष्ण हरी. व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर अभिप्राय द्यायला विसरू नका. अजून कोणत्या संतवाणीचा अर्थ जाणून घ्यायचा आहे ते कमेंटमध्ये लिहा आणि संतांची संतवाणीला सबस्क्राईब करून भक्तीच्या मार्गावर आमच्यासोबत जोडलं जा. संत नरहरी सोनार यांचा नाम हे नगरी वैकुंठ पंढरी हा अभंग पंढरपूर आणि तेथील विठ्ठलाचे पांडुरंगाचे महत्त्व स्पष्ट करतो. या अभंगाचा भावार्थ खालीलप्रमाणे. नाम हे नगरी वैकुंठ पंढरी, नांदता श्रीहरी पांडुरंग. या ओळींमध्ये संत नरहरी सोनार म्हणतात की पंढरपूर हे नुसते एक शहर नसून ते साक्षात वैकुंठच आहे, कारण तिथे प्रत्यक्ष श्रीहरी विष्णू म्हणजेच पांडुरंग विठ्ठल वास करतात. पंढरपूरला भेट दिल्याने स्वर्गसुखाची अनुभूती येते, असा याचा अर्थ आहे. नरदेही जन्मले पंढरीस गेले, दृष्टीभरी पाहिले पांडुरंग. या चरणात संत म्हणतात की मानवी जन्म मिळाल्यावर ज्यांनी पंढरपूरला जाऊन पांडुरंगाचे डोळे भरून दर्शन घेतले त्यांचे जीवन धन्य झाले. हा मनुष्य जन्माचा परमोच्च उद्देशच पांडुरंगाचे दर्शन घेणे आहे, असे संत सुचवतात. भिवरेचे स्नान देवाचे दर्शन, पाप हे जळोन जाय तेथे. या ओळींमध्ये चंद्रभागा नदीच्या, जिचे दुसरे नाव भिवरा आहे, पवित्र स्नानाचे आणि त्यानंतर पांडुरंगाच्या दर्शनाचे महत्त्व सांगितले आहे. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतल्याने सर्व पापे जळून जातात आणि माणूस निष्पाप होतो, अशी भाविकांची श्रद्धा आहे. चरणावरी माथा नरहरी ठेविला, हृदयी बिंबला पांडुरंग. अभंगाच्या शेवटच्या चरणात संत नरहरी सोनार आपली नम्रता व्यक्त करतात. ते म्हणतात की त्यांनी पांडुरंगाच्या चरणांवर मस्तक ठेवले आहे आणि त्यामुळे पांडुरंग त्यांच्या हृदयात कायमचे बिंबले आहेत. हा पूर्णपणे शरणागतीचा आणि देवाशी एकरूप होण्याचा भाव आहे. विठ्ठल त्यांच्या हृदयात कायमचा वास करतो असे त्यांना वाटते. थोडक्यात, हा अभंग पंढरपूरच्या पवित्र भूमीचे, चंद्रभागा नदीचे आणि मुख्यत्वे विठ्ठलाचे महात्म्य वर्णन करतो. पंढरपूरची यात्रा, चंद्रभागेतील स्नान आणि विठ्ठलाचे दर्शन हे मानवी जीवनातील परमोच्च सुख आणि मुक्तीचा मार्ग आहे, असे संत नरहरी सोनार या अभंगातून सांगतात. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या संत वाङ्मयाच्या अमृतरूपी दरबारात, नव्या भक्तिविद्येच्या संगतीत. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानोबा तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. नामस्मरण करा, आनंदात रहा.